डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. प्रेरणा पतसंस्थेची सातवी शाखा वांबोरी या ठिकाणी सुरू झाली आहे. या शाखेचं उद्घाटन राहुरी कारखान्याचे चेअरमन आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हस्ते सोमवारी पंचवीस ऑगस्टला मार्केट कमिटी गेटजवळ पार पडलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे होते, तर व्यासपीठावर सहाय्यक निबंधक रावसाहेब खेडकर, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, सुरेश बाफणा, मच्छिंद्र सोनवणे, ॲडव्होकेट ऋषिकेश मोरे, केरू पानसरे आणि प्राध्यापक दत्तात्रय अडसुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी केरू पानसरे आणि शिवाजीराव कपाळे यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली आहेत. वांबोरी ही एक ऐतिहासिक बाजारपेठ आहे. येथील व्यापारी आणि शेतकऱ्यांची गेली अनेक वर्षांपासून वांबोरीत प्रेरणा पतसंस्थेची शाखा सुरू करण्याची मागणी होती. या शाखेमुळे छोटे व्यापारी, शेतकरी आणि उद्योजकांना आर्थिक व्यवहार करणं सोपं होईल, असं सुरेश वाबळे यांनी सांगितलंय. माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली बत्तीस वर्षांपासून ही संस्था यशस्वीपणे काम करतीये. पुढील महिन्यामध्ये ब्राह्मणी आणि देवळाली प्रवरा येथेही नवीन शाखा सुरू होणार आहेत, अशी माहिती वाबळे यांनी दिली आहे.
आज प्रेरणा प्रेरणा पतसंस्थेच्या सातव्या क्रमांकाच्या शाखेचं उद्घाटन डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अरुणसाहेब तनपुरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेले आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी एक ऐतिहासिक बाजारपेठ आहे, तिला वेगळा इतिहास आहे आणि ह्या बाजारपेठेतले सर्व व्यापारी, या परिसरातले शेतकरी यांची बऱ्याच दिवसाची मागणी होती का प्रेरणाची शाखा इथं आणि आम्हाला व्यवहार करणं सोपं जाईल आणि दहा वर्षाचा कालावधी लागला त्यांच्या शाखेला विनंतीला मान देऊन आम्ही आज इथे आलेलो आहे. मला निश्चित खात्री या व्यापारी असतील, परिसराचे शेतकरी असतील, छोटे मोठे उद्योजक असतील, त्या व्यावसायिक असतील, यांना निश्चितच प्रेरणा पतसंस्थेचा निश्चित आर्थिक सहाय्य होईल. पण त्यांच्यासुद्धा R T G S, N F T ज्या बाकीच्या आहेत पद्धतीच्या सगळ्या सुविधा आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहे, त्याचा लाभ त्यांना येईलच. आज जवळ प्रेरणा पतसंस्था मा माजी खासदार प्र प्रसाद तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बत्तीस वर्षाले काम करतो. बत्तीस वर्ष झाली. आज बत्तीस वर्षाचा पूर्ण करीत असताना एकशे पंचवीस कोटीचा टप्पा ठेवीचा आणि अठ्ठ्याहत्तर कोटीचं कर्ज वितरण केलेले आहे. आणि हे सगळं काम करीत असताना मनाला एक समाधान आहे की ग्रामीण भागातल्या अर्थकारणाला आमचा थोडासा हातभार लागला. सावकारशा सावकारशाहीपासून लोकांना बाजूला नेण्याचा आमचा प्रयत्न जवळजवळ ग्रामीण भागात यशस्वी झालेला आहे, याचा मला अभिमान आहे. छोटे मोठे शेतकरी असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, छोटे मोठे उद्योजक असतील, शेतीवरती ज्यांचा व्यवसाय आहे त्यांना आपण काय सहाय्यपण असेल, शेततळे असेल, याच्यासाठी अर्थसहाय्य केलं आणि तो प्रयोग आमचा यशस्वी झालेला आहे. मला वाटतं महात्मा गांधींचे जे खेड्याकडे चला त्याचं जे स्वप्न होतं, आम्ही आधी खेड्यात गेलो आणि नंतर आता वांबोरीसारख्या शहरात आलो आणि ती प्रगती निश्चितच आमच्या आता पुढच्या आठवड्यामध्ये ब्राह्मणीला शाखा आहे, त्यानंतर देवळाली प्रवरासारख्या नगरपालिकेच्या ठिकाणी शाखा होते. हे सगळे लोकांचा विश्वास आहे. प्रेरणा एक ब्रँड झालेला आहे तालुक्यात. प्रेरणा असेल, प्रेरणा मल्टीस्टेट असेल, एक शिस्त, आर्थिक शिस्त पाळली आम्ही. राजकीय कर्ज वाटप केलं नाही, वसुलीशी निगडीत कर्ज वाटप केलं आणि कुठल्या प्रकारचं कुठल्या मोठे ठेवीदार असू द्या, एक एक हजारच्या ठेवीदाराला तेवढंच व्याज द्यायचं, ठेवीचं व्याज, आणि एक लाखाला तेवढंच द्यायचं, असा कुठल्या प्रकारचा भेदभाव केला नाही. म्हणून त्याच्यामुळे बत्तीस वर्षात आम्ही यशस्वी झालेले आहे. सगळ्यांच्या सहकार्य मला निश्चित आज सगळ्यांच्या ठेवीदार आणि कर्जदारांच्या आशीर्वादाने संस्था नक्कीच जिल्ह्यामध्ये राज्यात नावलौकिक केलेलं आहे. असंच बरोबर पुढे सुद्धा चालू एवढी अपेक्षा थांबतो. जय हिंद, जय सहकार.
अरुण तनपुरे यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक केलंय. गेली बत्तीस वर्षामध्ये प्रेरणा पतसंस्थेनं तालुक्यामध्ये अत्यंत चांगलं काम केलंय. त्याचाच परिणाम म्हणून आज ही सातवी शाखा सुरू होतीये. सुरेश वाबळे यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शक आणि स्वच्छ आहे, असं राहुरी कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांनी म्हटलंय.
प्रेरणा पतसंस्थेची सातवी ब्रँच या ठिकाणी सुरू झालेली आहे. या संस्थेचे ही ब्रँच माझ्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. गेल्या बत्तीस वर्षामध्ये प्रेरणा पतसंस्थेने या तालुक्यामध्ये कार्य केलेलं आहे आणि त्याचं फल म्हणून आज सातवी ब्रँच या ठिकाणी सुरू होते. अजून दोन ब्रँचे त्यांना या एक महिन्यामध्ये राहुरी तालुक्यामध्ये सुरू होत आहे. अत्यंत चांगला कारभार, स्वच्छ कारभार माननीय सुरेश शेठ वाबळे यांच्या अध्यक्षतेखाली चाललेला आहे आणि चांगल्या प्रकारे या पतसंस्थेचं त्या ठिकाणी ऊर्जितावस्था आलेली आहे. चांगल्या प्रकारे काम चाललं असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी कर्जाचा आधार त्या ठिकाणी मिळतोय. त्या निमित्तानं आज या ठिकाणी जो कार्यक्रम ऐकला, ते मान्यवर या ठिकाणी तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित होते. या सर्वांच्या वतीने प्रेरणा पतसंस्थेला आणि श्री सुरेश वाबळे यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश वाबळे यांनी केलं. सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केलं, तर सर्वांचे आभार वेणुनाथ तांबे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.